Prathmesh Parab उर्फ दगडू याने बायकोच्या गळ्यात हार घातला आणि बायकोच्या पाया पडला. प्रथमेशच्या या कृतीचे सर्वत्र कौतुक होत आहे. महाराष्ट्राचा दगडू हा सर्वांचाच लाडका. तो नुकताच विवाहबंधनात अडकला. अभिनेता प्रथमेश परब उर्फ दगडू याने क्षितिजा घोसाळकराशी विवाह करत आपल्या नवीन आयुष्याला सुरुवात केली. मोठ्या धूमधडाक्यात प्रथमेश आणि क्षितिजाचे लग्न पार पडले. लग्नात प्रथमेशला हार घातल्यानंतर क्षितिजा त्याच्या पाया पडली. प्रथमेशनेही मोठ्या प्रेमाने तिला डोक्यावर हात ठेवत आशीर्वाद दिला. पण त्यानंतर प्रथमेशच्या केलेल्या कृतीने सर्वांचेच त्याने मन जिंकले. क्षितिजा पाया पडल्यानंतर प्रथमेशनेही तिला हार घातला. त्यानंतर भर मांडवात सगळ्यांच्या समोर प्रथमेशने क्षितिजाचा मान ठेवत तिचा पाया पडला. त्याच्या या कृतीने वऱ्हाड मंडळी तर भारावूनच गेले. त्यांनी कौतुकांचा वर्षाव केला. त्याचबरोबर प्रथमेश उर्फ दगडूवर चाहत्या वर्गांकडूनही कौतुकाचा वर्षाव होत आहे.